आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. खंडेराव महाराज जयंती निमित्त व श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने विविध कार्यक्रम. सालाबादाप्रमाणे खंडेराय महाराज यात्रा उत्सव निमित्त दिनांक बावीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सदर कार्यक्रम खंडेराव मंदिरजवळ चितोड रोड धुळे येथे आयोजित करण्यात आला आहे. दिनांक बावीस रोजी खंडेराव महाराज मंदिर वर्धापन दिन व श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्त मिरवणूक सकाळी दहा ते दोन व दुपारी दोन ते चार भंडारा अन्नदान आयोजित केला होता. तसेच दिनांक सव्वीस जानेवारी रोजी दुपारी अन्नदानाचा कार्यक्रम व सायंकाळी आठ वाजेपासून जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी सहा ते दहा खानदेशी अहिराणी कलाकार सचिन कुमावत, पुष्पा ठाकूर, भैया मोरे, मेधा मुसळे यांचा ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आयोजित केला आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा ते दहा समाज प्रबोधनकार रविकिरण महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्सव समिती अध्यक्ष गौतम भाऊ पगारे, ॲडव्होकेट योगेंद्र बारसे, बाळकृष्ण नंदाणे, बापू मराठे, गोटू खताळ, गंगाराम गवळी, मोहन दहीहंडे, बापू गवळी, संतोष निस्ताने, ईश्वर जाधव, बंडू एरणे, सुभाष करणे, विकी शिंदे, अजय साळवे, गणेश निस्ताने, सिदाप्पा यम गवळी, भटू काळा गवळी, नागप्पा गवळी, किसन दहीहंडे, पंकज गायकवाड, विकास महानोर, रामदास महानोर, रतन बिडकर, प्रशांत निस्ताने, योगेश नंदाणे, सुभाष वाघ, संजय दळवी, नागेंद्र गिरी, आकाश खताळ, तात्या गवळी, बापू नागापुरे, राजेंद्र दहीहंडे, जय खंडेराय मित्रमंडळ, साई बजरंग ग्रुप, स्वयंभू महेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट, युवा दक्ष पत्रकार संघ आदी परिश्रम घेत आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
गेल्या वर्षी खंडेराव महाराज आणि शंकर महाराज यांचा प्रतिष्ठापना या दिवशी आम्ही केलेला होता. त्यामुळे आमचा खंडेराव महाराज आणि शंकरजी यांचा आज त्रिसंगम जुळून आलेला आहे. म्हणून आज आमची ही मोठ्या थाटा माटाने श्री रामप्रभू यांच्या जन प्रतिष्ठापना निमित्ताने आज आम्ही सर्व परिसरातील लोकांच्या माध्यमातून आज जल्लोषाने आम्ही मिरवणूक काढण्यात आलेली आहे. म्हणून आमच्या या मंदिरावर खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. या मंदिराच्या सव्वीस तारखेला यात्रा मोठ्या ताटामाटाने आम्ही आयोजित करीत असतो. पण गेल्या वर्षी आम्ही खंडेराव महाराज आणि शंकरजी यांचा प्रतिष्ठापना केला होता. आज त्यांचा आम्ही वर्धापन दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत. म्हणून जय महादेव आणि प्रभू श्रीराम असा त्रिसंगम आज जुळून आलेला आहे. या माध्यमातून आम्ही दोन दिवसानंतर अ, सांस्कृतिक कार्यक्रम, अहिराणी गीतांचा कार्यक्रम आणि कीर्तनाचा कार्यक्रम पण आयोजित केलेला आहे. या माध्यमातून आम्ही जनतेला आवाहन करत आहोत आणि या सत्तावीस तारखेला अ, सतीश कुमावत आणि पुष्पा ठाकूर यांचाही कार्यक्रम आहे आणि अठ्ठावीस तारखेला रविकिरण महाराज यांचाही कार्यक्रम आहे. आणि आज या मिरवणुकाच्या माध्यमातून थोडासा प्रसादाचा लाभ पण आम्ही अ, जनतेसाठी आणि परिसराच्या लोकांसाठी आयोजित केलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.